अत्यंत अ, अभिमानाचा क्षण आहे आपल्या शहरासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी. अ, वैद्यकीय क्षेत्रात क्षेत्रातलं पुढचं पाऊल अ, नोबल हॉस्पिटलने उचललेलं आहे आणि अ, मी स्वतः अ, जाऊन ते सगळं बघून आलो आणि फार विलक्षण अ, अनुभव होता आणि अ, टेक्नॉलॉजी किती पुढे गेली आणि त्याच्यामुळे डॉक्टरांना आणि पेशंट्सना सुद्धा किती फायदा अ, त्याचा होणार आहे पुढे जाऊन पुढच्या काळात, याचा मला अंदाज आला. आणि इतक्या मोठ्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याबद्दल मी माने साहेबांचे अ, मनपूर्वक आभार मानतो. आणि माझ्या बाजूला डॉक्टर आशिष आहेत, यांनी स्वतः दहा तास मला ना दहा तास दहा तास अ, क- म्हणजे स्पेंड करून एक सर्जरी सक्सेसफुल केलेली आहे सेम मशीनवर. सो मला असं वाटतं तुम्ही त्यांच्याशी बोलायला हवं.
येस, रोबोटिक हे फ्युचर, प्रेझेंट आणि फ्युचर आहे. काही वर्षानंतर सर्जरी जर चांगल्या प्रकारे करायची असेल, सेफ व्हायची असेल, तर जसं आपण लॅप्रोस्कोपी पूर्वी करत होतो तसं रोबोटिक सर्जरी नक्की होऊ शकेल आणि मोस्ट सब सेफ सर्जरी म्हणून फ्युचरमध्ये रोबोटिक लोक प्रेफर करतील, सर्जन लोक प्रेफर नक्की करतील.
ही शस्त्रक्रिया करणारं हे महाराष्ट्रातलं कितवं हॉस्पिटल आहे, देशातलं कितवं आहे, काय आव्हान तुम्ही या निमित्ताने रुग्णांना कराल?
रोबोटिक शस्त्रक्रिया सध्या म- महा- महाराष्ट्रामध्ये होते, पुण्यामध्ये पण होते आणि म- म- भारतामध्ये होते. पण आपण जी एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणली आहे आणलेली आत्ता एस एस मंत्रा थ्री, ही पुण्यातली आणि महाराष्ट्रातली पहिली the best आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे आणि ती आपण इथे नोबलमध्ये आणलेली आहे.
काय रुग्णांना आव्हान कराल?
रुग्णांना मीच आवाहन करेन की रोबोटिकचा आपण विचार करावा. याच्यामध्ये कॉस्ट वाईज विचार केला तर लॅप्रोस्कॉपी आणि रोबोटिकमध्ये फार अशी तफावत नाही आहे, कारण ही इंडियन टेक्नॉलॉजी असल्यामुळे हे पेशंटला फार कॉस्टली होणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि ते होऊ देणार नाही.
नोबल हॉस्पिटलमध्ये आता आपण हा जो S S I Mantra three robo आपण लॉन्च केलेला आहे, बेसिकली ही पूर्णपणे मेक इन इंडिया सिस्टीम आहे. त्याच्यामध्ये सर्व हे रोबो पूर्ण बनवण्यापासून इन्स्ट्रुमेंट सर्व हे मेक इन इंडिया असल्यामुळे जो तुमचा प्रश्न होता की कॉस्टमध्ये किती फरक आहे, तर त्यामुळे हा प्रचंड फरक आहे बाकीच्या ज्या अ, बाहेरच्या देशातल्या कंपन्या आहे, कारण ते सर्व इम्पोर्टेड असल्यामुळे ते खूप एक्सपेन्सिव्ह आहे आणि रोबोटिक सर्जरी खूप महाग आहे आणि अजूनसुद्धा सर्वसामान्यांच्या आवाक्यात नाही आहे. पण आज ही S S I Mantra system आल्यानंतर ही सर्व सिस्टीम आज सर्वसामान्यांच्या आवाक्यात येणार आहे. ही जी कटिंग एज टेक्नॉलॉजी आहे, ही नवीन युगातली जी सर्जरी आहे, हे सर्वांच्या आवाक्यात येईल. जसं माने सर बोलले, ही कॉस्ट डेफिनेटली जास्त राहणार नाही आहे. त्यामुळे ऑलमोस्ट जे लॅप्रोस्कोपीला जी कॉस्ट होते त्याच कॉस्टमध्ये आज नोबल हॉस्पिटलमध्ये रोबोटिक सर्जरी होते. ऑलरेडी आम्ही दोन सर्जरी परफॉर्म केलेल्या आहे लॅप्रोस्कोपिक सर्जरीच्या कॉस्टमध्येच.
काय रुग्णांना आवाहन कराल की हा ही शस्त्रक्रिया प्रेफर केली पाहिजे किंवा याच्याबद्दल समज गैरसमज असतात?
मी रुग्णांना हेच आवाहन करेल की मिनिमली इन्व्हेजिव्ह सर्जरी म्हणजे लॅप्रोस्कोपिक, रोबोटिक ह्या ज्या सर्जरी आहे, याच्यामध्ये आपल्याला चिरफाट न होता, कमीत कमी रक्तस्राव होता, सर्जरीमध्ये चांगले रिझल्ट्स मिळतात, रिकव्हरी फास्ट होते, ब्लड लॉस कमी होतो. डेफिनेटली ह्या सर्जरी महाग आहेत, कारण इन्स्ट्रुमेंट याच्यामध्ये ॲडव्हान्स असतात. पण आता रोबोटिक सर्जरी ही लॅप्रोस्कोपिक सर्जरीच्या रेटमध्येच इथे नोबल हॉस्पिटलमध्ये अवेलेबल राहील आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा. नक्कीच नोबल हॉस्पिटल अ, हे पेशंटचा विचार करणार, ह्युमन टच असणारं हॉस्पिटल आहे. डेफिनेटली माने सर म्हटल्याप्रमाणे आपण ही अफोर्डेबल रेटमध्ये ही सर्जरी पेशंटला.